लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गेवराई तालुक्यामध्ये पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. यावेळी मादळमोही, गेवराई आदी ठिकाणी पोलिसांनी रूट मार्च केला आहे. सदर रूट मार्च आज बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी बारा वाजता केला आहे. यावेळी पोलीस दलातील मोठ्या संख्येने जवान, एस आर पी तुकडी देखील तैनात करण्यात आली होती. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, लोकसभा निवडणूक सर्वत्र शांततेत पार पाडावी या संदर्भामध्ये बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला होता. यावेळी सदर रूट मार्च गेवराई तालुक्यामध्ये करण्यात आला. यावेळी पोलीस जवान मोठ्या संख्येने देखील तैनात करण्यात आले होते. सदर रूट मार्च पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी रूट मार्च काढला. यावेळी सर्व ग्रामीण भागामध्ये संशयित भागामध्ये हा रूट मार्च काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस दल तैनात करण्यात आले होते.